यूट्यूब फॅमिली, बघा माझं साड्याचं कलेक्शन. मला एवढ्याच साड्या लग्नात भेटलेल्या आहे. हे माझ्या बहिणीने दिलेली आहे. हे माझ्या चुलत सासूने दिलेली आहे. ही माझ्या बहिणीने दिलेली आहे आणि ही माझ्या भावाने दिलेली आहे आणि ही माझ्या चुलत भावाने दिलेली आहे. ही माझ्या नवऱ्याने घेतलेली आहे. ही 5,000ची साडी आहे. आणि ही माझ्या पोरीने दिलेली आहे. एवढ्याच साड्या आहेत माझ्या आता लग्नात दिलेल्या, लग्नात आता दिलेल्या आहेत. खूप मोठं मन गेलं सगळ्यांनी. एवढ्याच साड्या आहेत माझ्या. तर तुम्ही हे साड्या कशा आहेत तर लाईक कमेंट करून सांगा कशा दिसतात. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय भीम, जय भीम, जय भीम. बघा माझं साड्याचं कलेक्शन परत दाखवते तुम्हाला जवळून. एवढ्या लग्नात भेटलेल्या आहेत साड्या. बघा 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 बघा. तर लाईक कमेंट करून सांगा मला कशा भेटल्या तर, प्लीज.